पतीने पत्नीला तर मुलानं वडिलांना बोगस कागदपत्रांच्या आधारे मृत दाखवून बांधकाम कामगार योजनेतून सात लाख रुपयाचं अनुदान लाटले. या प्रकरणी जालन्यातील मंठा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. जालन्यातील बांधकाम कामगार कार्यालयामध्ये कसा घोटाळा सुरू आहे यावरचा हा पहा स्पेशल रिपोर्ट. पतीने पत्नीला तर मुलानं वडिलांना बोगस कागदपत्रांच्या आधारे मृत दाखवून बांधकाम कामगार योजनेतून सात लाख रुपयाचं अनुदान लाटले. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील आकणी गावामध्ये हा प्रकार घडलाय. बांधकाम कामगार योजनेमध्ये जिवंत व्यक्तींना मृत दाखवून बोगस कागदपत्रांच्या आधारे अनुदान लाटले जात असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते नारायण पवार यांनी जिल्हाधिकारी आणि कामगार मंत्र्यांकडे केली होती. त्यानंतर हे गौडबंगाल उघडकीस आलं आहे. आपण थेट नारायण पवार यांच्याशी बोलूया.
मला सांगा की तुम्ही अ, अ, कामगार अधिकाऱ्यांकडे एक तक्रार केली होती, ती नेमकी काय केली होती? अ, जिल्हाधिकाऱ्यांकडे काय तक्रार केली होती? तुमची तक्रार काय होती आणि त्यावर काय कारवाई झाली?
अ, मी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली होती की महाराष्ट्र मा- बांधकाम कामगार जे आहेत, इमारत कामगार, यांचा नैसर्गिक मृत्यू झाल्यावर दोन लाख रुपये त्याला दिले जातात. ते दोन लाख रुपयाचे काही अधिकारी आणि दलाल यांनी मिळून बोगस अ, नोंदणी केली होती. त्या नोंदणीची चौकशी करण्यात यावी आ- अशी मी तक्रार दिली होती.
बरं, आता ही तक्रार कुठली होती आणि त्यावर काय कारवाई झाली?
ही आखणी तालुका मंठा या गावची तक्रार होती. त्यामध्ये तीन लोक जिवंत आहेत, त्यांना मृत्यू दाखवलं होतं, त्यांच्यावर कारवाई झाली.
बरं, आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी काय कारवाई केली तुमच्या
अ, जिल्हा अधिकाऱ्यांनी फक्त एक मला पत्र दिलं होतं की सदर अ, प्र- इकडं गाव बांधकाम कामगार विभागाकडे हे आम्ही कारवाईसाठी वर्ग केलेला आहे, त्याच्यानुसार पुढील कारवाई तो विभाग करेल.
बरं, आणि जे पत्र तुम्हाला बांधकाम कामगार अधिकाऱ्यांकडून आलं होतं चौक चौकशी संदर्भातलं, त्यात काय म्हटलं होतं आणि त्यानंतर काय झालं?
अ, त्यात त्यांनी हेच म्हटलं होतं की चौकशीला थोडा वेळ लागेल, चौकशी होईल, निष्पन्न झाल्यावर तुम्हाला आम्ही ते पत्र कळवू.
बरं, आता काय मागणी आहे तुम्हाला या संदर्भात?
आता अ, दलाल आणि जे दोषी अधिकारी आहेत याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई जर नाही झाली तर मी पुढे न्यायालयात जाणार आहे.
बरं, कोणत्या न्यायालयात जाणार?
मी आता जे वकिलाशी चर्चा करून मी हे करेल पुढचा टप्पा. म्हणजे कामगार विभागाचं एक वेगळं न्यायालय असतं आणि एक आपलं न्यायालय असतं, त्याच्यापैकी मग ज्याच्यात असेल ते.
हां. बरं, कोणी केला हा घोटाळा, नेमकं कोण आहे असं वाटतं तुम्हाला यामागं?
अधिकारी आणि दलाल या दोघांनी मिळूनच केला, कारण सामान्य माणूस तर त्याला काही एवढं नॉलेज नसतं त्याचं. अधिकारी आणि दलाल या दोघांनी मिळून हा घोटाळा केला.
बरं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव नारायण पवार, मी जालन्याचा आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे.
दलालामार्फत बोगस मृत्यू प्रमाणपत्र तयार करून लाभ घेणाऱ्या आरोपींमध्ये शिवाजी उबाळे, तेजस जाधव आणि एका महिलेचा समावेश आहे. या प्रकरणामध्ये आरोपी शिवाजी लक्ष्मण उबाळे यांनी त्यांच्या पत्नी स्वाती शिवाजी उबाळे यांना मयत दाखवलं, तर तेजस दुर्योधन जाधव याने त्याच्या त्याचे वडील दुर्योधन जाधव यांना मृत दाखवून सात लाखाचं अनुदान हडपलंय. त्यामुळे पोलिसांनी या आरोपी विरोधात गुन्हा दाखल करत चौकशी सुरू केली आहे. विशेष म्हणजे दलालांमार्फत बोगस मृत्यू प्रमाणपत्र तयार करून हे अनुदान लाटण्यात आल्याचं पोलीस चौकशीमध्ये समोर आलं आहे. ज्या कामगारांची कामगार कल्याण कार्यालयाकडे नोंदणी आहे त्या कामगाराचा नैसर्गिक अथवा कामाच्या ठिकाणी मृत्यू झाल्यास कुटुंबियांना दोन लाखाचं अर्थसहाय्य मिळतं. कामगार पुरुष असेल तर त्याच्या पत्नीला चोवीस हजारांची मदत मिळते. याच मिळणाऱ्या अर्थसहाय्याचा आरोपींनी बोगस कागदपत्रांच्या आधाराचा फायदा घेतला.
आखणी येथे जिवंत व्यक्तीचे मयत प्रमाणपत्र दाखवून अनुदान लाटल्याचं प्रकरण नेमकं काय आहे, कळू शकेल का?
नमस्कार. आपण या प्रकरणात दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी कामगार अधिकारी संभाजीनगर यांच्या फिर्यादीवरून तीन जणांविरोधात कागदपत्राची अफरातफर करून बोगस कागदपत्र तयार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे.
अच्छा, या प्रकरणी मंठा पोलिसांनी काय कारवाई केली सर?
सदर प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कागदपत्राची पाहणी करून व पडताळणी करून या प्रकरणाचा तपास केला जात आहे.
सध्या तपास कोणत्या दिशेने चालू आहे सर?
सदर प्रकरणात स्वाती शिवाजी उबाळे, दुर्योधन रामभाऊ जाधव यांना मयत दाखवण्यात आलं होतं, तर ते मयत नसून ते जिवंत असल्याचे तपासामध्ये आढळून आले. त्यानंतर देवराव नारायण बदर हे तिसरे व्यक्ती होते, ते एकोणीसशे पंच्याण्णव साली मयत झाले होते. त्यांना दोन हजार चोवीसमध्ये मयत दाखवून अनुदान लाटल्याचे समोर आले.
अच्छा, या प्रकरणामध्ये आणखीन काही जणांचा समावेश आहे का सर?
सदरचा तपास चालू असून यामध्ये जर समजून घ्या पुन्हा दुसरे कोणी आरोपी निष्पन्न झाल्यास तुम्हाला त्या प्रकरणी कळवण्यात येईल.
जालन्यातील बांधकाम कामगार कार्यालयाला दलालांनी विळखा घातला असून बांधकाम आयुक्तांनी दलालामार्फत घोटाळा केल्याचा आरोप ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. जालन्यात बांधकाम कामगार कार्यालयात शंभर कोटींचा घोटाळा झाला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याची मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे.
कल्याण घोटाळा उघडकीस आलेला आहे आणि या संदर्भात दोन तक्रारी पोलिसांनी दाखल केलेल्या आहेत. मय जिवंत असताना व्यक्ती मयत दाखवून मयताचे प्रमाणपत्र खोट्या प्रकारचं काढून हे लाभ उचलण्यात आलेले आहे. या संदर्भात तुमची नेमकी मागणी काय?
खरं तर या बांधकाम कामगार विभागामध्ये गेल्या दोन चार वर्षापासून इतका भ्रष्टाचार माजलेला आहे, त्यामध्ये गावागावात एजंट आहेत आणि त्या एजंटच्या माध्यमातून एखादा हयात व्यक्तीच्या नावावर तिथं नोंदणी करायची आणि सहा सात महिन्यांनी त्याच मृत्यू त्याच व्यक्तीचं मृत्यू प्रमाणपत्र, बोगस मृत्यू प्रमाणपत्र काढायचं आणि बांधकाम विभागामध्ये दाखल करून लाखो रुपये त्याच्या नावावर एक जे अनुदान असेल किंवा त्याच्या कुटुंबाला मदत जी असेल ती उचलायची आणि ती पूर्ण एजंट आणि बांधकाम आयुक्त यांच्या संगनमताने हा झालेला भ्रष्टाचार आहे. खरं तर हा जालना जिल्ह्यात माझ्या मते शंभर कोटीपेक्षा जास्त असणारा भ्रष्टाचार आहे आणि फक्त जालना जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात जर हा घोटाळा काढला तर हजारो कोटीचा घोटाळा निघल. आणि खरं तर यामध्ये मंत्री महोदयांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्या बांधकाम कामगार मंत्री असतील, बांधकाम मंत्री असतील आणि मुख्यमंत्री असतील यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे. याप्रमाणे जालना जिल्ह्यामध्ये महसूल विभागानं शेतकऱ्यांच्या अनुदानामध्ये घोटाळा केला, त्याच्यापेक्षा हा मोठा घोटाळा एका जिल्ह्यात आहे. जर तुम्ही जर पूर्ण याची चौकशी केली तर जिल्ह्या जिल्ह्यात शेकडोपेक्षा जास्त प्रमाणात घोटाळे निघतील. असे जर घोटाळे काढले तर माझ्या मते हजार दीड हजार कोटीचा घोटाळा राज्यभरामध्ये निघेल.
जालन्यातील बांधकाम कामगार कल्याण मंडळात हजारो बोगस कामगारांची दलालांनी नोंदणी केल्याचा आरोप आहे. त्यामुळे दलालांनी केलेल्या या कृत्याचा कामगार मंत्रालयाकडून पर्दाफाश होणार का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे.